नऊवारी साडीचा अस्तर कट करताना सीट घेरचा चौथा भाग कमरेसाठी आणि सीट घेरचा तिसरा भाग हा आसनसाठी लागतो. तर हा तिसरा भाग आणि चौथा भाग कसा काढायचा ते आपण बघूया. ही मी मेजरमेंटची टेप घेतली आहे. तर समजा आपण लहान मुलीची नऊवारी साडी तयार करतोय आणि सीट घेर 30 इंच आहे, तर मी हे 30 इंच घेतलं. आता जिथे 1 लिहिलेलं आहे तो भाग 30 इंचावर ठेवावा. आता हे डबल झाले. आता परत एकदा फोल्ड करूया. आता हे 30 इंचाचे 4 भाग झाले. म्हणजे 30चा चौथा भाग आपण कसा बघायचा, जिथे 1 इंच लिहिलेले आहे तिथून बघावे. तर इथे 7.25 इंच दिसत आहे. तर 30 इंचाचा चौथा भाग झाला 7.25 इंच. आता आपल्याला आसनसाठी तिसरा भाग घ्यावा लागेल. तर तिसरा भाग कसे काढणार, टेपला 3 वेळा फोल्ड करून. तर आपण अशा प्रकारे फोल्ड करून 30 इंचापर्यंत जायचं आहे. तर आता 30 इंचचा तिसरा भाग झाला 10 इंच. कोणताही माप असू द्या, तिसरा भाग आणि चौथा भाग अशा पद्धतीने काढता येतो. अशाच नऊवारीच्या टिप्ससाठी चॅनलला आताच सबस्क्राईब करा.